कोण होतास तू, काय झालास तू, भीमरायाचे उपकार विसरलास तू. घालून सुटबूट फिरतो तू मानान. तुला माणसात आणलं या कुणी, तुला माणसात आणलं या कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. तुला माणसात आणलं या कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. शिकला सवरला तुला मिळाली रे खुर्ची, शिकला सवरला तुला मिळाली रे खुर्ची, भीमामुळे मिळाली रे तुला पदवीवरची. अरे तुझ्यासाठी केलं आयुष्यदान खर्ची, तुझ्यासाठी केलं आयुष्यदान खर्ची, जाण जरा राहू दे भीमाच्या उपकाराची. हो झाला धनवान तू, झाला बलवान तू, चार चौघात घेतो सन्मान तू, झालं जीवनाचं सोनं भीमश्रमान. तुला माणसात आणलं या कुणी, तुला माणसात आणलं या कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. तुला माणसात आणलं या कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. ज्यांच्या पुण्याईन आज साहेब तू झाला, ज्यांच्या पुण्याईन आज साहेब तू झाला, त्यांचंच खाऊन तुला माज का रे आला. बापाच्या बापाला तू बेईमान झाला, बापाच्या बापाला तू बेईमान झाला, स्वार्थपायी समाजाचा घात तू रे केला. हो जसा मिळल तसा तूर भरला खिसा, समाजहिताचा कधी नाही घेतला वसा. राख भीमाशी नात तू इमान. तुला माणसात आणलं या कुणी, तुला माणसात आणलं या कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. तुला माणसात आणलं या कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. आपल्या आपल्यात नको पाडू गट गट, आपल्या आपल्यात नको पाडू गट गट, वैऱ्याची रात्र आहे झटकून उठ. एकीची खंबीर बांधा आता मूठ, एकीची खंबीर बांधा आता मूठ, भीम बाबाचं तुरा सांगत या बोट. हो अरे ये राजसा वैभवा जगदीशा, अरे ये राजसा वैभवा जगदीशा, नको करू रे समाजाची ही दुर्दशा, भीम विचाराचा कर तू जो मान.
तुला मानसात आणलं या कुणी, तुला मानसात आणलं या कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. तुला मानसात आणलं या कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. कोण होतास तू, काय झालास तू, भीमरायाचे उपकार विसरलास तू, घालून सुटबूट फिरतो तू मानान. तुला मानसात आणलं या कुणी, तुला मानसात आणलं या कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान. तुला मानसात आणलं या कुणी, माझ्या भीमान भीमान भीमान.